Good morning sir. Good morning. Sit down, sit down. बसा बसा. हे बघा विद्यार्थ्यांनो, उद्या स्वातंत्र्य दिन आहे, तर मुख्याध्यापक सरांनी सांगितलंय की ज्या वर्गातील विद्यार्थी उत्तम भाषण करेल त्यांचा वर्ग शिक्षक हा उत्तम शिक्षक मानला जाईल. तर आपल्या वर्गातून छान असे भाषण झाले पाहिजे. कोण तयार आहे का? सदू, उभा राहा. करशील ना भाषण?
हो सर.
तुला मी भाषण लिहून देतो, ते तू पाठ कर आणि मस्तपैकी उद्या दमदार असं भाषण कर, ठीक आहे?
हो सर. माननीय पूज्य गुरुजन वर्ग, माननीय पूज्य गुरुजन वर्ग.
ए सदू, काय रे, आता सरळ चाललास तो, अजून इथं बसस?
अरे हे उद्या झेंडावंदन आहे ना, त्या सरान भाषण दिलेलं आहे, त्या पाठ करायला लागल.
अरे थांब ना, पाठ करा, एवढी रातचे आहे.
अरे हे आज रातचे परत गृहपाठ दिलेला आहे ना, तो लिहायला लागल.
अरे एवढी मोठी रातची, रातचे तरी लिहिशील सा?
मी जातोच.
यो केव्हा एवढा हुशार झाला?
देवा, गायचन पाठ होया पाहिजे. माननीय पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालकांनो, माझ्या बालमित्रांनो, माननीय पूज्य गुरुजन वर्ग, माझ्या बालमित्रांनो, माननीय पूज्य गुरुजन वर्ग, माझ्या बारक्यांनो, माननीय पूज्य गुरुजन वर्ग, माझ्या बालमित्रांनो.
नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भारत माता की जय. मी आता आपले मुख्याध्यापक सर श्री निरबटे सर यांना विनंती करतो की आपल्या विद्यार्थ्यांसमोर दोन शब्द बोलावे. Sir please.
नमस्कार विद्यार्थी मित्र हो. आज स्वतंत्र दिन, बरोबर? आजच्या दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला.
सर, जरा जोरात बोलता का? माईक लावलाय पण आवाज जरा पण येत नाही.
माझा आवाज मोठाच आहे, तुम्ही साऊंडचा आवाज जरा वाढवा. तर आज आपण हा कार्यक्रम पूर्ण पार पाडलेला आहे आणि भाषणं वगैरे ठेवलेलीच आहेत. तर तुमच्यापैकी ज्यांनी ज्यांनी भाषणं वगैरे घेतली असेल
सर, लवकर बोला, उद्या आम्हाला पनवेल जायचं आहे.
हो हो, घेतले घेतले.
त्यांनी लवकरात लवकर आता भाषणाला सुरुवात करू, बरोबर? उगीच टाइम नको, बरोबर सर?
हो हो, बरोबर.
तर एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरोबर ना सर? बोललो.
हो हो हो.
आता घ्या पुढचं, तुम्ही सूत्रसंचालन करा. Thank you.
Thank you मुख्याध्यापक सर. आपले निरबडे सर यांनी खूप छान असं मार्गदर्शन आपल्या विद्यार्थ्यांना केलं, त्याबद्दल सरांचं मनापासून आभार. सर, मी काय सांगतो, आमच्या वर्गातला एक मुलगा आहे, त्याच्या आधी भाषण घेऊ ना.
ते कसं, आधी लहान मुलांचं आपण उरकून घेऊ, कारण नंतर ती मुलं कंटाळतात, बरोबर?
नाही सर, ते कसं म्हणजे माझ्या वर्गातल्या विद्यार्थ्यापासून जरा सुरुवात केली असती तर जरा चांगलंच असतं.
बरं बरं, ठीक आहे, काही हरकत नाही.
चालेल ना सर?
चालू करून टाका, चालेल.
हां, thank you sir.
हा, चालेल.
Sadukavale बाळा, ये जरा स्टेजवर ये.
हा द्या नाही हा.
नाही सर, आहे चांगला आहे.
हा ना, हा पण बरा होता.
हां. हां, तू ऑल the best.
हा चल.
हां, मस्तपैकी दमदार भाषण झालं पाहिजे, वर्ग शिक्षकांचा सवाल आहे.
माननीय पूजक गुरुजन वर्ग आणि इथं माझ्या जमलेला बालमित्रांनो, तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत बसून ऐकावे हे माझी नम्र विनंती आहे. माझ्या छोट्याशा भाषणाला विनंती करतो. सॉरी सॉरी, मी माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो.
अरे वा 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 वा, छान बोलतो हा तुमचा विद्यार्थी, छान बोलतो.
हो, thank you sir. सर, कसं मीच लिहून दिलं ना भाषण त्याला.
अच्छा अच्छा, बरं बरं.
हां.
काय होणार? हां, आज तुम्हाला मी एक शानदार मस्त गोष्ट सांगून दाखवणार आहे. एक होता ससा ना एक होता कासव. ते हे शर्यत लावली ना, ती गेली. ससा गेला पुढं पुढं गेला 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 ना, त्याला एक वाघ भेटला. तर वाघ सांगायला लागला का आता मी तुला खाय. तर भोपळा काय सांगायला लागला का लेकीकडे जाते, जाडजूड होते ना, मंगा तुम्हाला खा, असा सांगायला लागला. ना गेला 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 ना त्याला ताण लागली, ताण लागली ना एक मटका होता, बारकास मोठासा पण होता, ते त्यात पाणी होता. तर एक एक खडं बारीक बारीक ते हे मटक्यात टाकून टाकून पाणी वरता आणला. त्या कावल्यान पिला ना, पिला ना, हलू हलू निघाला कावला. गेला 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 ना त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली, पाण्यात पडली. तसा लाकूड तोड्या लढायला लागला, लढायला लागला ना मग पाण्यात देव निघाला. का सांगायला लागला का तुला काय झाला? तर माझी सांग कुऱ्हाड पाण्यात पडली, सोन्याची मग काढली. तर ना नाही सांग ना परत मग बुडला ना लाकडाची काढली, अरे लोखंडाची काढली ना. मग हे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही मला ऑफिसमध्ये भेटा.
काय रे सदू, तुला एवढं छानपैकी भाषण लिहून दिलेलं, ह्या काय गोष्टी सांगत बसलास तू? आणि ती तर व्यवस्थित सांगायची, आखी खिचडी जशी करून ना, मूर्ख कुठला.
सर, तर विसरलो तर काय करू, मग गोष्ट तरी सांगली ती ना. आज सर स्वातंत्र्य दिवस आहे, तर मला पण बोलायचा स्वातंत्र्य आहे. या माझा स्वातंत्र्य भाषण होता. यो घ्या माईक.
तू ना वर्गात भेट मला. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा कार्यक्रम आपण इथंच समाप्त करू आणि स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.